मोदीजींनी तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं एक उपहार दिलेला आहे. आपल्या सबर्बन रेल्वे करता, आपल्या लोकल ट्रेन करता स्टेशन सुंदर होत आहेत, स्टेशनवर त्या ठिकाणी एस्केलेटर्स लागले आहेत, स्टेशन्सवर व्यवस्था झाल्या आहेत, आता आपल्या ट्रेनचे डबेही वाढतायत. पण हे सगळं होत असताना आता पुढचा टप्पा काय आहे? काही लोक म्हणाले तुम्ही मेट्रो आणली, मेट्रोमध्ये सगळे एअर कंडिशननी जातात, स्वच्छ अशा प्रकारची मेट्रो असते, इथे मात्र आम्ही लटकून लटकून जातो, रोज लोक मरतात, काही सबर्बन रेल्वेकडे तुमची नजर आहे की नाही? मला त्यांना सांगायचं आहे, मोदीजींच्या नेतृत्वात निर्णय झालाय आणि आता टप्प्याटप्प्याने सबर्बन रेल्वेच्या सगळ्या ट्रेन या बंद दरवाजासहित एसी ट्रेन होणार आहे.